प्रभू श्रीराम भगवान विष्णूंचा सातवा अवतार. प्रभू श्रीरामांचा जन्म त्रेतायुगात झाला. त्यांचं लहानपण, सीतामातेचं स्वयंवर, 14 वर्षांचा वनवास, हनुमंतांची भेट, सीतेचं हरण, राम रावण युद्ध या सगळ्या गोष्टी रामायणामधून आपल्या सगळ्यांनीच ऐकलेल्या आहेत. आजचा व्हिडिओ प्रभू श्रीरामांबद्दल तर आहेच, पण त्याही पेक्षा जास्त एका अशा व्यक्तीबद्दल आहे जिचे उद्गार आहेत, मला मी स्वप्नांच्या दुनियेत असल्यासारखं वाटतंय. कोण आहे ही व्यक्ती जाणून घेणारच आहोत, त्याआधी tumachi ruchi या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम ज्या Ayodhya मध्ये प्रभू विराजमान झालेत त्या नगरीचा थोडक्यात इतिहास बघूयात. विवस्वान मनूने सुंदर Ayodhya नगरीची स्थापना केली. त्यांचा मुलगा म्हणजे Ayodhya चा पहिला राजा इक्ष्वाकू. इक्ष्वाकूच्या नावावरूनच रामाच्या वंशाला इक्ष्वाकू वंश म्हणून ओळखले जात. प्रभू श्रीरामांनी आपला अवतार समाप्त केल्यावर त्यांचा मुलगा कुश हा Ayodhya नगरीचा राजा झाला आणि रामाच्या पुढच्या 44 पिढ्यांनी Ayodhya वरती राज्य केलं. या घराण्यातील शेवटचा राजा होता बृहद्बल. महाभारताच्या युद्धामध्ये बृहद्बलचा मृत्यू झाला आणि Ayodhya नगरी पोरकी झाली. यानंतर अनेक वर्षांनी राजा विक्रमादित्याने पुन्हा एकदा Ayodhya मधल्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला आणि Ayodhya चं वैभव पुन्हा परत आणण्याचा प्रयत्न केला. राजा विक्रमादित्याने इथं एक असं मंदिर बांधलं जे 84 खांबांवरती उभं होतं. देशोदेशी फिरणारे चायनीज, युरोपियन फिरस्ते यांनी लिहून ठेवलंय की इथं जन्मभूमी मंदिर आहे आणि या शहरात रामनवमीच्या दिवशी मोठमोठे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि त्यात सर्व अयोध्येवासी सहभागीही होतात. 14व्या शतकाच्या उत्तरार्धात मुघल साम्राज्य भारतामध्ये वेगानं पसरू लागलं. हे मुघल साम्राज्य जिथे जाईल तिथे हौदासे घालायचे, अगणित लोकांची कत्तल केली जायची, स्त्रियांना पळवून नेलं जायचं आणि हिंदू धर्मस्थळांची मंदिर, मठ, आश्रम यांची तोडफोड करून लुटालूट केली जायची. हे मुघल Ayodhya ला पोहोचले आणि त्यांनी त्यांच्या रीतीप्रमाणे राम मंदिरावर हल्ला केला आणि मंदिर उद्ध्वस्त केलं. इंग्लिश ट्रॅव्हलर विलियम फिंच आपल्या डायरीमध्ये लिहितो, Ayodhya शहरात एक जुना किल्ला होता ज्या ठिकाणी हिंदू लोक पूजा करायचे. आजही अनेक पंडित त्या किल्ल्याच्या भग्न अवशेषांची पूजा करताना दिसतात. आज या जागी मशीद उभा करण्यात आली आहे. 1553 मध्ये Ayodhya त धार्मिक संघर्ष सुरू झाला. ब्रिटन सरकारने हा वाद कुंपण घालून मिटवण्याचा प्रयत्न केला. यावेळी कुंपणाच्या बाहेर एका चबुतऱ्यावर रामाची पूजा केली जायची आणि विवादित जागेत नमाज पडली जायची. 1984 साली विश्व हिंदू परिषदेने राम जन्मभूमी आंदोलनाची सुरुवात केली आणि देशातला हिंदू समुदाय या आंदोलनात सहभागी होऊ लागला.
6 डिसेंबर 1992ला या आंदोलनाचा परिपाक झाला आणि बाबरी मस्जिद पाडण्यात आली. त्यानंतर अनेक वर्ष रखडलेल्या केसचा निकाल लागला आणि आता प्रभू श्रीरामांचं मंदिर दिमाखात उभं राहते. या नेत्रदीपक सोहळ्यासाठी उपस्थित झाल्यावर मला मी स्वप्नांच्या दुनियेत आल्यासारखं वाटतंय असे उद्गार काढणारी व्यक्ती म्हणजेच अरुण योगीराज. सगळ्या भारतीयांना आणि जगभरातल्या राम भक्तांना कौतुक वाटावं अशी ही व्यक्ती. 500 वर्षांच्या संघर्षानंतर प्रभू श्रीरामांची जी मूर्ती Ayodhya मध्ये बसवण्यात आली ती घडवणारे ते ह्यांचेच हात. आपल्या कुशल हातांनी दगडांचं रूपांतर सुंदर मूर्तींमध्ये, पुतळ्यांमध्ये करणाऱ्या एका नामांकित शिल्पकार घराण्यामध्येच यांचा जन्म झाला. मागच्या 5 पिढ्यांपासून त्यांचं घर या क्षेत्रात कार्यरत आहे. योगीराज यांचे वडील आणि आजोबा सुद्धा ख्यातनाम कारागीर होते. आजोबांना म्हैसूरचा वाडियारा घराण्याकडून राजाश्रय देखील मिळालेला होता. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की अरुण स्वतः MBA झालेले असून ते कॉर्पोरेट क्षेत्रात नोकरी करत होते. पण अंगात भिनलेली कला स्वस्थ बसून देत नसल्यामुळं त्यांनी 2008 साली त्यांचा पूर्ण वेळ शिल्पकलेला देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी यानंतर मागं वळून न बघता सुभाषचंद्र बोस यांचा इंडिया गेट जवळील बसवलेला 30 फुटी पुतळा, केदारनाथ मधला आद्य शंकराचार्यांचा 12 फुटी पुतळा, रामकृष्ण परमहंसांची मूर्ती, म्हैसूरमधील हनुमानाची 21 फुटी मूर्ती अशा अनेक सुंदर आणि रेखीव शिल्पांची निर्मिती केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी ते म्हैसूरचं राजघराणं असे सर्वच जण अरुण यांच्या कलाकारीचे चाहते झाले. लहान असतानाच अरुण यांच्या हाताची जादू बघून त्यांच्या आजोबांनी आपला नातू आपल्या घराण्याची गादी चालवेल असं वक्तव्य केलं होतं. एवढंच नाही तर अरुण हे एक दिवस देशातले सर्वोत्तम शिल्पकार होतील असेही त्यांनी उद्गार काढलेले होते आणि आज आपल्याला ते उद्गार खरे होताना दिसत आहेत. म्हैसूर विद्यापीठातून MBA ची पदवी घेतल्यानंतर ते एका कंपनीच्या मानव संसाधन विभागात रुजू झाले आणि अवघ्या 6 महिन्यांतच कंटाळले. आपल्याला काय हवं आहे याचा आता त्यांना पुरासा अंदाज आला होता. 2008 साली नोकरी सोडली आणि वडिलांना म्हणाले की मला आता शिल्पकलेतच आयुष्य घडवायचे आहे. वडिलांकडून त्यांनी खऱ्या अर्थाने या कलेचा गंभीरपणे धडा गिरवला. Ayodhya तील राम मंदिरासाठी रामलल्लांची मूर्ती तयार करण्यासाठी एकाच वेळी 3 मूर्तिकार 3 मूर्ती घडवत होते. त्यात मतदान प्रक्रियेनंतर कर्नाटकातील मूर्तिकार arun yogiraj यांची निवड करण्यात आली. Ram Mandir ट्रस्टचे महासचिव चंपतराय यांनी arun yogiraj यांच्याबद्दल सांगितले की योगीराज इतके तल्लीन होऊन हे काम करत होते की ही मूर्ती तयार होईपर्यंत ते बाहेरचे संपूर्ण जगच विसरले होते. त्यांनी मुलांशी आणि पत्नीशी संवादही बंद केला होता आणि फोनला तर अनेक महिने हात देखील लावला नव्हता. कुठलीही कला ही त्यासाठी एकरूप होऊन केलेल्या साधनेतूनच बहरते. विजेता योगीराज म्हणजेच अरुण यांच्या पत्नी अरुण यांच्या साधनेबद्दल सांगतात की अरुण एखाद्या ॲथलीट प्रमाणे रुटीन फॉलो करतो. जेव्हा तो कामाला जातो तेव्हा तो सुमारे 10 तास आणि कधी कधी याही पेक्षा जास्त काळ सतत कामात तल्लीन झालेला असतो. इतकंच नाही तर मूर्ती तयार करण्याच्या संपूर्ण कालावधीत अरुण योगीराज यांनी 6 महिने सात्विक अन्न, फळे आणि अंकुर असा मर्यादित आहार घेतला. याच साधनेचं फळ म्हणजे प्रभू श्रीरामांची ती लोभसवाणी मूर्ती बघून भावना विवश झालेले असंख्य रामभक्त आणि त्यांनी अरुण योगीराज यांना मुक्त हस्ताने दिलेले आशीर्वाद. आपल्याला प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचं पहिल्यांदा दर्शन झाल्यावर तुमची काय भावना होती, तुमची काय प्रतिक्रिया होती ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच आणखी इंटरेस्टिंग नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tumachi ruchi या चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम.